ऐकतच नाही ती. हाय, नमस्कार सगळ्यांना आणि गुड नाईट होत आली. हो का? कुठून आलं ताई शेंगा एवढ्या?
इथंच गावल्या दारात.
दाराच आहे.
हम्म.
किती शेंगा आहेत आणि कसल्या भारी. प्युअर गावरान घेवडा आहे का वाले?
नाही, घेवड्याचं.
गावरान घेवडा असा बारका बारका हो का, छान असं. आणि ही वाळल्याला तुम्ही म्हणता शेंगा, तर वाळल्याला पुढच्या वर्षीची तयारी हो का. ह्या शेंगा वाळलेल्या आहेत ना, ह्यात बीत लावायला. ही वली आहे ना, ह्याच्यात पण निघतील शिजवायला. काय काय वल्यातून शुभ्राचं का बसून सोल बाळा, बसून सोल. हम्म, व्हेरी गुड. सगळं कळतं तिला, खूप हुशार आहे बाळ. हय बाळा शुभ्रा मन ग शुभ्रा अमोल जाधव. पण कोणाचा फोन? चला तर फोन आला तर तुम्ही म्हणता मधीच फोन. तर एका ताई साहेबांना पाहिजे एक किलो चिवडा आणि एक किलो शेवचे लाडू. पण बनवताना काय होतं, आपल्याकडून कमी जास्त होतं, दोन तीन किलो होतच. शेव ज- बेसन जरी एक किलो आपण घेतलं ना तरी त्याचे दोन तीन किलो लाडू होतात है ना. चिवडा चिवडा तर किलो आणि दोन किलो करताच येत नाही. चिवडा डायरेक्ट पाच सहा किलोच होतो केला तर. त्याच्यात सामान वगैरे मटेरियल भरपूर असतं ना. तर ते आता ऑर्डर घ्यायच्या द्यायच्या बघू आता होईल तसं. ज- करून देता आलं तर देऊ करून, नाही आलं तर राहिलं. तर इकडं काय चाललंय शुभ्राचं आणि शुभ्राच्या आजीचं? बी कशी चाललंय? नुसतं बीच घेताय बाई.
मग काय करायचं मग निवार काटाड घेऊन काय करायचं?
ही ही चांगली आहेत की का नाही?
हं.
ही बारक्या ही बारक्या बारक्या आहेत ना हो का, ही ही आहेत चांगल्या खायला, पण ही हो का पांढरं पडले असं. मग त्याच्या नुसतं मोठं मोठं बी घ्यायचं. ब्याची नुसत्या भाजी पण छान लागते. उद्या सकाळच्याला भाजीला घेवड्याची शेंग, संध्याकाळी वांग, असं ठरवावं लागतं आधीच, त्याचं नियोजन लागतं. तर आमच्या चालल्यात असं पटांगणात बसून झाडून वगैरे तुम्हाला दाखवते कसं काढले पाणी शिपडून. हो का, पाणी शिपडून झाडून काढलं, भांडी घासली, चहा झाला, तिकडं भांडी आहेत हो. सगळं काम आवरलं आणि आता शेंगा सोलायच्या. शेंगा सोलून व्हिडिओ मला सोडून यायचा आहे तिकडं वर जाऊन. हो आ शेंगाचं काय काय तुझं नाव काय आहे? शुभ्रा अमोल. <laughs> तेवढं नाही सांगायला लागत. अमोल म्हणायच्या आधी जाधव पटकिनी म्हणते तिला ना. पप्पांच्या नावापेक्षा आडनावाची लय गुढी होय शुभ्रा, आडनावाची लय गुढी ना तुला. जाधव अमोल जाधव अशी करते नुसतं. तेवढं तर म्हणती ना तर शुभ्रा जाधव तर म्हणती ना, नुसतं अमोल जाधव तर म्हणती. पूर्ण नाव तिचं सांगतच ना. तिला शिकवायचं चाललंय. एक म्हण ग, एक दोन दोन <laughs> एक पाच नऊ एवढं तीनच येतात, मधलं आदलं सगळं गेलं उडून. बरोबर का? कुठल्या शाळेत होती तू? जायची वय शाळेत अण्णाकडं वय. बघितलं का तिला किती कळतं या. अण्णा इथं आमच्या शेजारी राहतात ना त्या बाई शाळेत, ते शाळेत शिकवते तिथं अंगणवाडीत. तर अण्णाकडं म्हणती, शाळेत जायचं म्हणल्यावर अण्णाकडं म्हणती, म्हणजे बाईंकडे. तिथं बाई इथं ना शाळेतल्या, हे बाईंकडे जायचं ना शाळेत. तिला आता तुम्हाला तर सांगितलं जून महिन्यापासून लावायचं शाळेत. आता एवढं दोन तीन महिने, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, अजून आहे दोन चार महिने झालं की नंतर शाळा भरली की तिला शाळेत जायची सवय लावायची. तोपर्यंत दोन तीन महिन्यात अजून थोडी मोठी होती, दोन वर्षाची होती. म्हणजे जूनमध्ये शाळा भरती आणि जुलैमध्ये तिचा वाढदिवस असतो, मग दोन वर्षाची होईल ती. होय शुभ्रा, दोन वर्षाची होती का तू? हा चला तर करतो अशा प्रकारे. बघा घरी घरी असलं ना असं दारात पटांगण लावल्यावर मग बघा किती म्हणजे माळवं. हो का, असे एवढे छान अशा घेवड्या शेंगा. ती पण इथं शेजारच्या आजीने दिलती ती दोन बी मी आपलं सहज रवलं होतं, पाणी त्याला घातलं नाही काय ना, तरी मोठा वेल झाला, त्याला शेंगा आल्या. आणि शेंगा आम्ही चांगलं दोन तीन वेळा भाजी खाल्ली, त्या आजींनी दी दिलं तर त्यांना दिलं. परत अजून एक गावातल्या आजी तर त्यांना दिलं, सगळ्यांना म्हणजे वाटण येता जाता. तिथं वेल आहे, तुम्हाला वेल कुठे आहे ती सांगते. ह्या झाडांच्या आडणी दिसत नाही, त्या ह्या झाडांच्या आड पलीकडे आहे, तिथं खेटूनच आहे, बोरीवर आलाय काटा, एवढं टोचत्यात की ती काढायलाच येत नाही. बाय बाय कर ग माव, बाय बाय. उमादी उमादी <laughs> बाय उमादी. हा तर असू द्या, बाय सगळ्यांना. लागलं तिला उम्मा द्यायचं ना, असं हाणून घेतलं.